प्रभूचे स्तुती असो. यावेळेस मी आपल्यासमोर एक विचार मांडू इच्छित आहे की माणसाला माणसापासून दूर करणारी गोष्ट कोणती असेल, तर ती म्हणजे पैसा आणि जीभ. म्हणून एक सुंदरसा विचार आहे की चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य, या चार गोष्टी जर आम्ही लक्षपूर्वक जर आम्ही पाळल्या तर जीवनात वादळ निर्माण होणार नाही. आम्ही गरजवंतही असणार नाही. आणि आम्ही गरजवंत का होतो किंवा का आहोत, मनुष्य गरजवंत का आहे, तर अनुवाद याचा अठ्ठावीसावा अध्याय आणि सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस हे दोन वचनं जर आम्ही वाचले तर त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, कारण सर्व गोष्टीची समृद्धी असताना तो आनंदाने व उल्हासित मनाने आपल्या देव परमेश्वर याची सेवा केली नाही म्हणून तू भुकेला, तानेला, नग्न आणि सर्व बाबतीत गरजवंत आहेस. आणि म्हणून देवाचे प्रियजन, ज्या स्थितीत आपण आहोत त्या स्थितीत समाधान जर आम्ही मानलं तर कोणीतरी एक सुंदरसा विचार मांडलेला आहे की त्याने असं म्हटलेलं आहे की समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडतो तो खरा सुखी होतो. आणि म्हणून या विचाराने दैवा आपला सर्वांचं सहाय्य करो. प्रभूला धन्यवाद असो.